Tchau, राबतो सागल्या बनून जागतो संकटात पाय रोगुनी एकटा उभा ठाकतो सणांसाठी राब राबतो सागल्या बनून जागतो संकटात पाय रोहुनी एकटा उभा ठाकतो शब्दांना ठार अशी की थेट पी दगविला अशी प्रगती की रेवाय आमच्या ठाण्याने कंटिन्यू विशेष करून एकनाथ शिंदे हे आनंद दिघे आणि उभी केलेले माणसे आहेत त्यांच्या ताल्मिक तयार झालेले माणसे आहेत बोलतोत सात वागतो वचनाचे मोल सांगतो मान सात ला हो। चार पावलं दूर गेल्यानंतर शेजारी त्यांची उंची मोठी सहा इंची पट्टीने मोजता येणार नाही ती अंतक करण्याने मोजावे लागेल आणि ती उंची एकनाथ साधली यात काही शंकाच नाही किल्लेदार तू साऱ्यांना साथ घेऊनी केले शिखर पार आता आमदार आहात मंत्री आहात तुम्ही स्वतःचा जीव प्रसंगी धोक्यात घालून स्वतःच्या आरोग्याची पर्वा न करता धावून जाता याला म्हणतात जन्म